भंडारा तालुक्यातून पवनीकडे जाणाऱ्या महामार्गावरील दवडीपार बाजार येथे स्कूटी आणि सायकलचा अपघात झाल्याची घटना दिनांक अकरा डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या अपघातात सायकलस्वार जखमी झाला आहे. मेहताब महबूब शेख वय बा बहात्तर वर्षे, राहणार दवडीपार बाजार हे सायकलवरून घरी जात असता पवनीकडून भंडाराकडे जाणारी स्कूटी क्रमांक एम एच छत्तीस ए जे त्रेपन्न एक्याऐंशीने सायकलस्वाराला जबर धडक दिली. त्यात मेहताब यांच्या छातीला गंभीर दुखापत झाली. दरम्यान दवडीपार बाजारचे पोलीस पाटील धुर्वे यांनी अपघाताची माहिती कारधा पॉईंटवर उभी असलेली जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्य मुख्यपीठ नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी यांच्या प्रेरणेतून सुरू असलेली रस्त्यावरील अपघातग्रस्तांना चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिकेला दिली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमीला भंडारा शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तर याबद्दलची माहिती दिनांक बारा डिसेंबर रोजी दुपारी दोन वाजता दरम्यान प्राप्त झाली आहे.